नमस्ते मित्रांनो, स्वागत करत आहे तुमचं अजमेरा फॅशन मध्ये आणि मी तुमची मैत्रीण आहे सपना पाटील. आणि तुम्हाला हर वेळेस अजमेरा फॅशन मध्ये खूप सारे प्रॉडक्ट दिसत असतात, जास्त करून तुम्ही बघत असणार साडीचे कलेक्शन. आणि आजचा जो सिल्क पॅटर्न आहे ना तो म्हणजे उपाडा सिल्क. तुम्ही ऐकलं असणार, उपाडा सिल्क जी साडी असते ना अगदी हिचा सुंदर असा पॅटर्न भेटून जातो आपल्याला. आणि अजून तुम्हाला कुठल्याही मार्केटमध्ये उपाडा सिल्क ही जी आहे ना ही कुठल्याही मार्केटमध्ये तुम्हाला नाही भेटणार आहे. जर का तुम्हाला नवीन बिझनेस स्टार्ट करायचा आहे, काहीतरी करायचं आहे तर तुम्ही अजमेरा फॅशनशी जोडू शकतात. आणि हे जे पॅटर्न मी तुम्हाला दाखवते ना हे पॅटर्न तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात. जर का तुमची शॉप नसेल तर तुम्ही घरी बसल्या सुद्धा बिझनेस करू शकतात. असं नाही आहे की तुम्ही हे प्रोडक्ट फक्त शॉपमध्येच ठेवू शकतात. तुम्ही बघत असतील हिचा जो कन्सेप्ट आहे, हिचा जो पॅटर्न आहे ना अगदी सुंदर आहे आणि याला म्हणतात बॉक्स पल्लू. आणि जो हिचा जो कपडा तुम्ही बघत आहात ना अगदी प्युअर सिल्क मध्ये तुम्हाला उपाडा सिल्क म्हणून हिला म्हटलं जात असतं. आणि याचा जो पॅटर्न आहे ना अगदी सुंदर आहे आणि तुम्हाला हे पूर्ण काम जे केलं गेलेलं आहे ना पूर्ण विविंग मध्ये भेटून जात असतं. म्हणजे हिला तुम्ही कसंही वॉश करा काही प्रॉब्लेम नाही आहे असंही तुम्ही तुमच्या कस्टमरांना सुद्धा सांगू शकतात. आणि अजून एक मी पॅटर्न तुम्हाला दाखवणार आहे, अगदी सुंदर आहे. तुम्ही बघत असतील जो हा पॅटर्न आहे ना हा कळस पॅटर्न आहे. म्हणजे आपण पूजेमध्ये बसतो किंवा सत्यनारायणची पूजा असते, कुठलंही म्हणजे काही असलं ना तर असे पॅटर्न कस्टमर आपल्याकडनं घेऊन जात असतात. आणि काहीतरी आपल्या शॉपमध्ये आपण युनिक ठेवायलाच पाहिजे, म्हणून आजचा जो कन्सेप्ट आहे तो आहे म्हणजे युनिक कलेक्शन. आणि उपाडा सिल्कचे पॅटर्न मी तुम्हाला दाखवते, अगदी सुंदर पॅटर्न तुम्हाला भेटून जात असतात. आणि कलरची गोष्ट करू ना तर तुम्हाला खूप सारे कलर भेटून जातात आणि खूप सारी व्हेरायटी अजमेरा फॅशन मध्ये भेटून जाते. आता हा जो तुम्ही कन्सेप्ट बघत आहात ना तो तुम्हाला दाखवला होता कळस पॅटर्न मध्ये. आणि बॉर्डरची गोष्ट करू तर तुम्हाला बॉर्डर अगदी सुंदर भेटून जाते. गोल्डन याच्यामध्ये पूर्ण धाग्याचं काम आहे, तुम्ही बघत असतील गोल्डन धाग्याचं याच्यात काम आहे. आणि जो बुट्टा आहे ना अगदी सुंदर याच्यात बुट्ट्याचं काम केलं गेलेलं आहे, म्हणून ही एकदम सोबर अशी साडी उपाडा सिल्क तुम्हाला भेटून जाते. अशा प्रकारची व्हेरायटी तुम्हाला एका ठिकाणी भेटून जाते म्हणजे अजमेरा फॅशन मध्ये. आणि हा जो पॅटर्न आहे ना तुम्ही बघत असतील, हा पॅटर्न बघताय ना तुम्ही, हा आहे म्हणजे तुम्हाला हरण दिसतंय ना, हे अशा प्रकारे सुद्धा तुम्हाला पॅटर्न दिस भेटून जात असतात. आणि ह्या साईडला तुम्ही बघणार ना तर ही अशा प्रकारचे सुद्धा तुम्हाला पॅटर्न भेटून जात असतात. आणि प्राइसची गोष्ट करू तुम्हाला तर खूप कमी कमी रेंजमध्ये तुम्हाला ही व्हेरायटी भेटून जाते. मी तुम्हाला प्राइस नाही सांगणार आहे, जर का तुम्हाला प्राइस जाणायची असेल तर तुम्ही नंबर दिला गेलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही Call करा, मेसेज करा आणि तुम्ही पी डी एफ मागवू शकतात. आणि हा जो पॅटर्न तुम्ही बघत आहात ना, अगदी सुंदर याचा पॅटर्न आहे आणि पूर्ण सिल्क पॅटर्न मध्ये हा तुम्हाला भेटून जातो. तुम्ही बघत आहात याच्यामध्ये जे आहे ना पूर्ण मल्टी जे काम केलंय म्हणजे मल्टी धाग्याचं काम केलं गेलेलं आहे. तुम्ही बघत असतील याच्यामध्ये जो हा पॅटर्न आहे ना हा पोपट पॅटर्न तुम्हाला दिला गेला आहे पिंक कलर मध्ये आणि पूर्ण जो बुट्टा कन्सेप्ट तुम्ही हा बघत आहात ना तो पूर्ण हरणाचा केला गेलेला आहे. म्हणजे हा एकदम स्टायलिश आणि युनिक पॅटर्न तुम्हाला भेटून जातो. आणि इथं सुद्धा तुम्ही जे बघत आहात ना इथं सुद्धा हरण आहे आणि पोपट पॅटर्न तुम्हाला दिले गेलेले आहेत. आणि हा जो लुक येतो ना खूप सुंदर असा लुक येतो, कारण जेव्हा आपण स्वतः वेअर करतो, आपल्या शॉपमध्ये ठेवतो, जर का एक सुद्धा जर का लेडी अशा प्रकारचा कन्सेप्ट घेऊन गेली ना तर ती चार बायकांना आपल्या सोबत घेऊन घेऊन येत असते कन्सेप्ट बघून की नाही यांच्याकडे व्हेरायटी खूप चांगली भेटते. म्हणून तुम्ही जे पण कन्सेप्ट ठेवत आहात ते युनिकमध्ये ठेवा, कारण की कस्टमरांना सगळ्यांना युनिकच पॅटर्न आवडत असतात. तुम्ही बघत असतील हा जो पॅटर्न आहे ना टू टोन फॅब्रिकमध्ये तुम्हाला भेटून जातो. तुम्ही बघत असतील हा जो पॅटर्न तुम्हाला भेटतो तो टू टोन फॅब्रिकमध्ये आहे आणि याच्यामध्ये सुद्धा पूर्ण गोल्डन धाग्याचं काम केलं गेलं आहे. आणि याच्यात जे बघत असतील ना तुम्ही पॅटर्न, याच्यामध्ये डबल बॉर्डर केली गेली, म्हणजे ही छोटी आहे आणि ही मोठी बॉर्डर आहे आणि तुम्हाला थोडा नॉर्मल असं बुट्ट्यामध्ये हे भेटून जात असतं. कलर चार्टची गोष्ट करू तर तुम्हाला सहा पीस आठ पीस अशा प्रकारे तुम्हाला चार पीसांचा सेट भेटून जात असतो. आणि एक कन्सेप्ट मी तुम्हाला काहीतरी युनिक दाखवणार आहे, तो म्हणजे प्रिंटेडची साडी तुम्ही बघितली असणार, प्रिंटेड साडी त्याच्यावरती फ्लावर्स वगैरे असतात, पण ही जी साडी आहे ना ही साडी तुम्हाला सिल्क बेस वरती भेटणार आहे आणि तिच्यावरती जे प्रिंटेड साडीवरती फ्लावर्स असतात ना तशा प्रकारे हे कन्सेप्ट मी तुमच्यासाठी आणलंय. हिचा जो पॅटर्न दिसतो ना खूप युनिक वाटत असतो आणि तुम्ही बघत असतील ना हिचा जो लुक येतो ना अगदी सुंदर याचा लुक येत असतो. तुम्ही बघत असतील ब्लॅक कलर मध्ये याचा पॅटर्न दिला गेलेला आहे, पूर्ण फ्लावर्स आणि गोल्डन जे धागा आहे तो चालवला गेलेला आहे, मल्टी धागा याच्यात पण केला गेलेला आहे. म्हणजे तुम्ही बघत असतील हे आतमध्ये पूर्ण मल्टी धाग्याचं काम केलं गेलं आहे. याच्यात तुम्हाला जरी नाही भेटणार आहे, हे सगळं तुम्हाला विविंग भेटणार आहे. म्हणजे तुम्ही हिला कसंही वॉश करा आणि हर एक कस्टमरला तुम्ही गॅरंटी देऊ शकता. जर का नवीन बिझनेस स्टार्ट करायचा आहे ना तर अशा प्रकारचे कन्सेप्ट तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात. व्हेरायटी तुम्हाला खूप सारी भेटून जाते. तुम्ही बघत असतील अशा प्रकारे व्हेरायटी अजून भरपूर आहे आपल्याकडे. हे फक्त तुम्हाला मी दाखवले आहेत सॅम्पल. तुम्ही बघत असतील ना माझ्या बॅक पॅटर्न मध्ये तुम्हाला सगळे या बाजूला त्या बाजूला सगळे म्हणजे साडीचे म्हणजे पूर्ण गोडाऊनच समजून घ्या. हर एक सेक्शन मध्ये तुम्हाला सगळे वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या भेटून जात असतात आणि हे फक्त होते सॅम्पल. अजून काही व्हरायटी तुम्हाला बघायची असेल आणि तुम्हाला तुमच्या शॉपमध्ये ठेवायची असेल तर फक्त एकच काम करायचं आहे तुम्हाला, स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे त्याच्यावरती कॉल करा, मेसेज करा आणि हे कन्सेप्ट तुम्ही घरी बसल्या सुद्धा शॉपिंग करू शकतात. म्हणजे हे प्रोडक्ट तुम्ही घरी बसल्या सुद्धा मागवू शकतात आणि तुमचं परचेस तुम्ही स्टार्ट करू शकता, तुमचा बिझनेस तुम्ही स्टार्ट करू शकता, ते पण खूप कमी अमाऊंटमध्ये. आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. हे कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं, पुढचा व्हिडिओ कसं बनवायचा आहे ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगशाल आणि तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका, बेल आयकन करायला नका विसरू, कारण अजून जो नवीन व्हिडिओ येणार तो तुमच्यापर्यंत नक्कीच येणार. आता जातो या, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. नमस्ते.